अवचितवाडी.
जालू, अरे पार्टीचं नियोजन कर ना काहीतरी.
ए मागच्या बारी मी रुपा रुपा गोळा करून पार्टी केली, ते बघ गाडी आली.
इथंच सामाचं. मला वाटलं तुम्हाला यायचं गावात.
अरे ए deputy,
नाही नाही, आता येतो मी जरा, बसतो जरा निवांत. काय छान राव चौकटी बसलेलेच आहेत बस सकाळ सकाळ.
चौकट
चहा तरी घरी घेत जा.
काय चाललंय मग deputy?
काय नाही हो, आलतो ग्रामपंचायतला जरा काम होतं थोडं.
आला लय गॉगल बिगल लावून पोस मध्ये येतात राव तुम्ही, आहे का रे?
काय पोस्ट मध्ये हिंडायला काय तुम्हाला काय आलेलं? अख्ख्या गावात हिंडत राहता तुम्ही, तुम्हाला काय हिंडाय?
deputy तुमचा नंबर आहे.
हा कशाचा
हा
कशाचा म्हणजे विसरले का
सांगा ना कशाचा?
काय राव?
मागच्या वेळेस मी केली की नव्हती,
अरे आपण दोघांनी पार्टी दिली होती, विसरला का काय? हा deputy ची बाकी आहे.
तुझे 10 रुपये कमी होते त्याच्यात.
आता आता ते सोडून देईन का बी.
आलं लक्षात माझ्या तुमचं कुठं झोप चाललाय.
<laughs> आले ध्यानात आले. deputy माणूस आहे चांगला आपला, देव माणूस या.
हा तुम्ही आत्ता 15 दिवसापूर्वी कधी जनवत पार्टी दिली आणि मी इथून मागं माझ्या सारख्या माझ्याच पार्ट्या खातात, लगेच माझ्यावर हा नंबर आला होय लगेच.
मागचा जाऊ द्या, पण मागची तर आमची झाली, आता तुमचा नंबर आहे ना.
देईन ना मग पार्टी, 15 दिवस नाही झाले लगेच पार्टी पाहिजे तुम्हाला. अजून पहिले दात वाढले का तुमचे? नुसत्या पार्ट्या पाहिजे, नुसत्या पार्ट्या.
देते ना पार्टी, एवढी कशाला काय करतो, 2-4 दिवसांनी काय ना बसतो ना, लय चांगला माणूस आहे deputy.
बघ ते जाल्याला कळतं पण तुला कळा ना, नुसतं खावरी धरली तो.
हा
चबार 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 चबार.
झाल्या
जाऊ दे मला.
गपरे या श्याम्या, तुला ना काही कळत नाही, कधी लागा मोडायचा आणि कधी सोडायचा आणि हे ध्यानात धरी जा.
मलाच कळत नाही.
मग
आता बसल्या बसल्या म्हणलं आपल्याला जायचंय, चांगले तावडे झाले होते, दिले सोडून.
ये बघ
काय
<laughs>
deputy चा येडा बिडा झाला का काय तू?
मग
deputy चा फोन काय झाला काढा?
काय आलं, कस काय काढा म्हणजे तशी पार्टी दिली असती त्यांनी, आता तरी पार्टी देते.
म्हणजे काय करत त्याचा आता?
काय करायचं म्हणजे सिम कार्ड काढून टाकायचं, मोबाईलच विकून टाका. आडे की नाही?
अरे 2-4 महिने पार्टी पार्टी. भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार शामराव, काय म्हणता?
काय नाही, काय वय बी काय
काय नाही, सर्वे चालू आहे गावाचा जरा.
हो, काही येणार असलं तर आमचे नाव घ्या बरं का त्याच्यात.
हा
हो घेऊ ना, घेऊ ना, निश्चित घेऊ.
हा आमच्यासाठी काय असली योजना तर सांगा मग.
हो सांगू ना, तुम्हाला नाही सांगायचं म्हणले आम्हाला गावात काम करायचं का नाही?
हा ये भाऊसाहेब बरोबर बोलले बरं का.
भाऊसाहेब, आयफोन कसा आहे हो?
आयफोन? अहो आयफोन सारखा ब्रँडेड मोबाईल नाही, एक नंबर मोबाईल. चोरी गेला काय, हरवला काय, सगळं सापडतं त्याचं. त्याचं फार लोकेशन सकट ट्रेस होतं. एवढा भारी फोन आहे आयफोन.
होय
आणि हो, आयफोनचा नाद नाही करायचा.
तुम्ही घ्या ना एखादा फोन मग.
अहो आपला पगार किती, आयफोन किती महाग.
आपल्याला परवडन का ते सांगा बरं मला तुम्ही.
त्याला काय होतंय, आपला एक मित्र आहे ते सेकंड मोबाईल आयफोन बिफोन असेल त्याच्याकडं.
हो, सेकंड मोबाईल नको रे बाबा. सेकंड मोबाईल घेतला उग लोकेशन बिकेशन कोणाचा चोरीचा असलं तर आपल्याला उग नसलेलं पोलीस पकडून घेऊन जायचे.
हा
तो पण आहे आयफोन वापरणं.
पोलीस?
हो, अहो तो इतका सेफ्टी आहे, तुम्हाला सांगतो, लगेच लोकेशन ट्रेस होतं त्याचं.
केस होती.
मग पोलीस पकडून नेते. आयफोन लय महाग मोबाईल आहे हो.
हा, भारी मोबाईल आहे आयफोन.
हा लय भारी.
आयफोन भारी मोबाईल.
मग लय जबरदस्त ब्रँडेड मोबाईल आहे तो.
हा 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 या भाऊसाहेब चालून. हा हा तेवढं सांगा मग योजनाचं.
हो ठीक आहे, ठीक. हो ठीक आहे.
झाल्या आयफोन
श्याम्या आयफोन
आता घे ठासून भाऊ, deputy येते तू राट्याच नुसत्या
ती जाऊ दे ना आता. श्याम्या कशा घोगऱ्या शिजायच्या ते सांग ना.
घुगऱ्या भाऊ, घुगऱ्या तू शिजव, मला त्यात घेऊ नको, मला माहित बी नव्हतं काय कुठं ना गेला ती.
हा
हा
ए श्याम्या काहीतरी त्याचे हे कर ना.
का आईला तो या सांग मला वाऊल असतो, चल करू काहीतरी आता. कुठं ना करून ठेवला कडे झाले तू आता वैता घे बडवा केला तर. आयो आबा जेवले का?
जा, लय थकलंय हो.
हा जेवण. कुठे गेले तेवढे पाळायला तुम्ही थकले म्हणता?
ह्याचं काय आबा, आईला झाड माग माग सरकत आहे. हा हा ना
झाड सारखं ते येऊन येऊन आले का तुम्ही?
वा
अरे झाड जागेवर रे, तुम्ही कुठे आहे झाड सारखं त्या झाड सारखं?
चल ना
आहे का? अरे आत्ता बसलो लगेच चल कुठं,
चल ना, तुला काय करायचं, लय दमलोय राव. चल ना तू घरी पटक्यास.
मग आराम कर ना.
चल राव चल, नको आबा येतो.
अरे
चल ना.
अरे
कुठं पडला गड्या मोबाईल? अय रामराव, अय जाल्या, अय इकडे बघ.
ए, मी येऊ का?
ए नक जाऊ, थांब ना.
अरे माय बायकोनी बोलायले मला अर्जंट काम आहे थोडं,
अरे काम बीम जाऊ दे, deputy एवढा सोन्यासारखा माणूस आवाज देतोय तुला, थांबाल काय झाले?
अरे अरे थांब ना 2 मिनिट, इतकं काय गडबड आहे?
येऊ का deputy?
काय
अरे माझा मोबाईलच पडला राव, कुठे दिसला का तुम्हाला?
मी येतो बरं का,
ए श्याम्या अरे थांब ना, कुठे पळत
मला जाऊ दे ना घरी, बायको वाट पाहती रे.
10-15 मिनिटं.
ए अरे 2 मिनिटं काय, मला मोबाईल बघू लागा ना माझा, कुठं पडला काही कळानाच मला.
मोबाईल पडलाय तुमचा कुठं?
हा ना राव, कुठं काय एवढी तिथून आलो मी, आत्ता दर्शन घेतलं.
deputy आमच्या दोघांचा जर संशय येत असला तुम्हाला तर बिनधास्त चेक करा भाऊ आपलं.
हा
ए नाही नाही आम्ही नाही घेतला deputy संशय.
अरे गायबाने अहो, मी तुमच्यावर काय संशय घेतोय? मी फक्त म्हणला पडला, मला दिसला का तुम्हाला कुठं काय आढळला का म्हणून म्हणलं.
हा नाही नाही
deputy मला सांगा, घरून निघाले तेव्हा तुमच्या संग कोण होतं, कुठं बसले, कुठं काय केलं, कुठं गेलते, काय हे ध्यानात आहे का नाही तुमच्या?
घरून निघलो, मला मध्ये आबा भेटले.
राईट.
आबाला तुमच्या परी सोडला आणि तिथून मी तुमच्या तिथं गप्पा मारला, इथं मंदिरात आलो. मोबाईल काढलाच नाही कुठं मी.
मला तर आबावर संशय येतोय.
ए येडा आहे का?
गप आहे, आबावर संशय घेतो नाला घे काय?
काही कसं रे?
आबावर काय संशय घेतो? ते माणूस तसा आहे काय?
अहो म्हाताऱ्या माणसावर विश्वास जर ठेवला ना, म्हाताऱ्या माणसं नेम मधीच घात करते.
नाही नाही हे ज्याला म्हणतो ते बी खरं असू शकतो बरं का deputy.
गप आहे, काही नको परवडू. कस काय?
हा
तुम्हाला सांगतोय ना, आबा आहे ना एवढ्यात मी पाहतोय 10-15 दिवसापासून ना, हे उचल ते उचल, माझ्या शेवगा शेवगा नाही राहिलं हो, आणि याच्या लिंबाला लिंब नाही राहिली.
अरे खाय प्यायच्या वस्तू घेते माणूस, मोबाईल काय घेईन कोण?
खाय प्यायला नाही, तिथून तोडीत आणि इकित आणि पैसे करताय त्याचे. ते पुणेवाला पोरग आहे ना, पैसे द्यायचं बंद केलं ना आबाला.
हा
हा पाठीतच नाही आम्हाला.
मग काय होतं तुम्हाला माहिती आहे, deputy माणूस पण चांगला हो, पण शेवट गरज पैशाची, खाण्यापिण्याची, सांगता येत नाही कोणत्या थराला जाईन माणूस.
हा
नाही मला वाटत नाही आबाचं रे.
मजबुरी मजबुरी.
नाही हे पा, आम्ही काय कोणाचं नाव घेत नाही deputy.
हा हा
हा पण तुम्ही तुमचं बघा भाऊ, म्हणजे आणि आमचं असेल तर आमची.
चेक करा ना.
हा
हा
बरं जा तुम्ही जा.
हा
deputy आमचं नाव आहे ना गुपित ठेवा.
जा बा, मी काय नाव काय म्हणतो त्या आबाला.
हा नाही.
चल.
आईला आबा नाही करायचं असं.
राम राम आबा.
राम राम. बस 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 बस. काय म्हणतो?
जेवले का?
हा जेवलो. तुझं
अहो मी तर जेवण राव, deputy जेवल्याशिवाय मला जेवता येत नाही. आणि काय सकाळ धरून deputy कुठं गायब झाले तेच ते समजा.
असं का? हा
काय करतो रे तू?
काय नाही बोलत.
हा
हे बघ आले.
आबा आईला माझा मोबाईल बघितलं का?
हा नाही बा,
नाही मोबाईल पडला राव माझा, कुठं गेला काय कळणार मोबाईल. देख तुझ्याकडे फोन आहे ना, लाव बरं माझ्या नंबरवर फोन.
हा.
काय लय गडबडीत कुठं तर विसरला असेल, बघितलं बघायचं ना.
काय कळण ना नेमकं कुठं गेलाय काय. फोन काढा त्यो, तुमच्या खिशात वाजवतोय फोन.
माझ्या खिशात वाजवते.
हा दोन दोन फोन माझा बी घेऊन बसले. होय
कस काय आला फोन?
कस काय आला? रंगे हात पकडल्यावर सांगा आता कसा आला. तुमच्याकडून या अपेक्षा नव्हती राव. गाडीवर बसून आले, तुमचे उपकार करायचे आणि तुम्ही आमचा मोबाईल मारायचा. शोभत आहे की तुमच्या वयाला?
deputy काय बोलता मला काहीच कळाना. आणि माझ्या खिशात कस काय आला मोबाईल मलाही कळाना काही.
काहीच कळा ना. आप मग माझ्या खिशातून मोबाईल तुमच्या खिशात उडून पडला. काय बोलता, मारला मोबाईल तुम्ही येतानी.
मारला?
मग असं नाही पाहिजे, गावातल्या माणसाची चोरी करायला लागले तुम्ही. तुमच्याकडून या अपेक्षा नव्हती राव आबा. म्हणलं चांगला आहे माणूस.
deputy असं काम कधीच करणार नाही आम्ही.
मग हे कुठून कोणी काम केलंय? समोर समोर दिसतंय ते. चुक.
मला काय माहिती माझ्या खिशात कस काय आला.
अहो असं कसं काय म्हणतो तुम्ही? कसं काय आला म्हणजे चोरल्याशिवाय आला का त्यो?
हे पहा राव, मी कधी कोणाच्या चोऱ्या नाही केल्या आजपर्यंत. एक लक्षात घ्या, तुमच्या आज्यापासून माझे संबंध आहेत. हा, मी कधी चोरी केली का? तुमच्या घरात इतक्या वर्षापासून येतो का? एका एका खड्याला तरी हात लागला का?
हा आजपासून संबंध, आजपासून संबंध नाताचे संबंध बिघडिले मग तुम्ही.
आणि खुशाल बोलता तुम्ही.
आजपर्यंत चांगले होते.
अरे माझ्या मांडीवर खेळलेले आहेत तुम्ही. आज deputy झाले म्हणून आहो जाओ करतो मी तुम्हाला, नाही तर नामदेव नामदेवच करत होतो ना तुला.
बरं झालं deputy तुम्ही इथे भेटले, तुम्हाला फोनच करणार होतो मी.
काय फोन करायचा या माणसाने? फोन मारला होता माझा, गाडीवर बसून आला आणि फोन घेतला कुशल काढून.
मला सांगा पटत आहे का माणसाला?
तुम्ही घेतला फोन?
नाही घेतला राव मी फोन. या माणसाचं आहे ना, आता काय सांगू, आयुष्यात कधी चोरी नाही केली मी, उपाशी राहिलो पण चोरी नाही केली, माहितीये का?
हा मग आज कस काय तुमचा हात गेला?
मला सांगा deputy, तुमचा आयफोन आहे का?
हा आयफोनच आहे.
मी काय आरोप नाही करत बरं का deputy, पण मला मग अशी शामराव आणि चालू भेटले होते, मला विचारत होते तुम्हाला एखादा सेकंड आयफोन घ्यायचा का म्हणून.
काय म्हणले आयफोन घ्यायचा का? अरे माने हे मोबाईल आबाकडे म्हणून मला त्यांनी सांगितलं राव. आबा तुमच्याकडे आलते का ते आत्ता एवढ्यात?
हा आले होते, एक मिनिट बसले आणि लगेच गेले निघून.
लगेच गेले का?
हा.
बर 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 बर. आत्ता माझ्या डोक्यात जरा आलं ते मोबाईल ह्या नालायकानेच काहीतरी केलं. बरं 2 मिनिटं थांबा फक्त. हा शामराव, अरे मोबाईल भेटला बरं का माझा? हा भेटला, बरं झालं बाबा. मोबाईल 70-80 हजाराचा मोबाईल गेला असता, नाहीतर काय मला लई टेन्शन आलं तो. तर एक काम का, आता एवढा मोबाईल सापडला तर मला पार्टी देणार आहे मी. हा लगेच जायचं आहे, ये ना दुपारी जेवायचं ना, तर तिकडे जायचं आपल्या पार्टीला, लगेच या येत असले तर, नाही तर परत भेटणार नाही मग. आज आलेला ये ना घेऊन. हा हा
झाल्या अशी इंडिकेटर लागली होती भूमाई आज, पण तुला सांगतो बिन बॉबाट पार्टीचं नियोजन झालं यार.
हा कस काय <laughs>
हा तुला सांगतोय ना, deputy ला ना चिकन नाही सांगायचं बरं का, आज मटन, बोकडाचं मटणाची पार्टी करायची आज.
मग? आणि लक्षात धरा, तिथं गेला ना deputy डॉक्टर डेप्युटीलाच वाढीतो राव तू. मला बी दोन चार पोटक्या ताकीद जा ना.
हा टाकीन टाकीन आज टाकीन चल.
संभ्रम झाला हो, बाकी काय नाही दुसरं.
मजा भारी.
हा, मस्त.
अयो deputy deputy झाले झाले deputy
मोबाईल कोणी घेतला? कोणी घेतला? कोणी?
अय, अय, यार माय नाव स्टॉप कप.
अरे होय, तुम्ही मोबाईल चोरला आणि आबावर नाव घातलं, आबाच्या खिशात आणून टाकला ना. खरंच बोल, खरं बोल, कोणी घातला आबाच्या खिशात?
झाले झाले नाही घातला deputy नाही.
चालेने घातला होता ना.
आयो आयो
होय आयो आयो नालायक हो.
आयो मी आबा मी काय तिकडे होतो, मी आलो तुमच्याकडे.
अरे ते देवासारख्या माणसावर मी संशय खाल्ला.
नाही नाही मी लांब होतो आबा, मला काहीच माहित नाही आबा, मला काहीच माहित नाही आबा.
होय इथे बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
यो यो यो
थांब आबा.
तुम्ही सोडा, मीच घेतो त्याला आता.
बरं आता माझं सॉरी, एक मिनिट, माझं चुकलं, शांत बसायचा, मला माफ करा, माझ्याकडून चुकी झाली.
हा
मी कुठलीही शहानिशा न करता मी तुमच्यावर आळ घेतला. आळ म्हणता नाही यायचं बरं का, परिस्थिती तशी होती. मला सांगा मोबाईल तुमच्या खिशात सापडला, मग मी तरी काय करणार, करणार तरी काय?
मोबाईलच माझ्या खिशात होता तर माफ कशाला मागतात, मोबाईलच माझ्या खिशात होता.
नाही मला आज कसं तरीच वाटायला लागले, कारण की वडीलधाऱ्या माणसावर मी आळ घेतला, पण आता मला माहितच नाही तुमच्या खिशात टाकलाय म्हणून.
हे दोन नालायक, हे दोन नालायक आहेत ना सगळे. बरं झालं हे भाऊसाहेब होते म्हणून, नाही तर ह्या दोघांनी तर माझं तोंडच काळं केलं असतं.
अयो अयो अहो मी काहीच नाही केलं deputy.
ते नालायक घेतोय काय नालायकपणा आहे तुमचा, या म्हाताऱ्या माणसावर मला आळ घ्यायला लावली.
deputy अहो deputy मी काहीच नाही केलं. तुम्हाला सांगतो, यांनी मोबाईल चोरला कावा मला माहित नाही, यांनी आबाच्या खिशात मोबाईल टाकला कावा मला काही माहित नाही.
मग
त्यांच्या दोघांचे डोके घ्यायला पाहिजे आणि धडा धडा पटायला पाहिजे, माहितीये का?
अरे काय पडत तुम्हाला, जर हे भाऊसाहेब नसते तर कायमस्वरूपी माझा आळ्या माणसावरच राहिला असता. किती ओरडून मेला असता तरी माणूस.
हा ना राव, मला तर लाज वाटली होती माहितीये का, माझ्या आयुष्याचीच लाज वाटली होती.
माफी मागा त्या माणसाची, माफी मागा.
पण मी काही चूक नाही तरी पण मी माफी मागवतो आबा, मी काहीच केलं नाही, मला काहीच माहित नाही.
ए श्याम, ए झाल्या, माफी माग.
परत करशील?
ये ये आल्या, माफी माग. हा.
परत करशील नक्की ना?
नाही करणार आबा.
नाही तर लाज घाली ना.
होय, नको आबा, नाही करणार.
चला जा, उठा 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 उठा, तुम्ही आमच्या नजरासमोर बी नको, उठा उठ उठ.
उठ चल,
लय झापे ते.
करू नको रे परत.
बरं मी काय म्हणतोय, आता माफ करा आणि चला. मी माझ्यातर्फे चहा पाहिजे तू.
अरे बा झालं, चालतं बाबा, चल.
नाही नाही, माझ्यातर्फे चहा पाहिजे. चला, मी नाराज केले भाऊसाहेब, चला चहा घेऊ.
नाही.
चला चला घाला चला.